नमस्कार शेतकरी मित्रांनो, बऱ्याच साऱ्या बाजार समित्यांचे नुकतेच बाजारभाव जाहीर झालेले आहेत. तर जाणून घेऊया कुठल्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला जर रोजचे कापूस बाजारभाव आपल्या मोबाईलवरती बघायचे असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे कापूस बाजारभाव आपल्या मोबाईलवरती बघायला मिळेल. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे पुलगाव. आवक झालेली पाच हजार चारशे पन्नास क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर मिळतोय सात हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार नऊशे सत्तर रुपये. बाजार समिती हिंगणघाट. आवक झालेली सहा हजार पाचशे क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार, जास्तीत जास्त दर आहे सात हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार पाचशे रुपये. बाजार समिती सिंधी सेलू. आवक झालेली एक हजार क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर आहे सात हजार पंचेचाळीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार नऊशे पन्नास रुपये. बाजार समिती देऊळगाव राजा. आवक झालेली तीन हजार सातशे क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार पंच्याण्णव, जास्तीत जास्त दर आहे सात हजार पंचावन्न आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार आठशे पन्नास रुपये. बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू. आवक झालेली ब्याण्णव क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार नऊशे चौऱ्याण्णव, जास्तीत जास्त दर आहे सात हजार तीनशे एक आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार एकशे सत्तेचाळीस रुपये. बाजार समिती अकोला. आवक झालेली एकशे एकोणसाठ क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे ऐंशी, जास्तीत जास्त दर आहे सात हजार आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे एकोणपन्नास रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले आजचे निवडक बाजार समितीचे बाजारभाव. असेच बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.